शुभ सकाळ मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चाललोय आता उरण येथे. <clears throat> Actually Uran येथे जो अटल सेतू ब्रिज झालाय, तो झाल्यापासून ॲक्च्युली मी गेलोच नाही. का कधीपासून जाण्याची इच्छा होती, जाईन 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 करून, पण तो आज तो दिवस <laughs> आलाय जाण्यासाठी. ॲक्च्युली मला ड्रोन शूट आहे अटल सेतू येथे वरती ड्रोन शूट आहे, तर त्या ड्रोन शूटसाठी मी चाललोय उरणला. जी पार्टी आहे त्यांनी आपल्याला उरणमध्ये टाउनशिप आहे तिथे टाउनशिपच्या इथे बोलवलं आहे. आणि पहिला आपला शूट आहे बोटीमधून आहे, त्याही बोट बुकिंग केले आणि तिचा काय ते टायमिंग आहे, त्याच्यामुळे मी सकाळ आता 8 वाजले, 8 वाजता निघालो आहे. 8 वाजता बोलवले तिला तिथे मला. तिथून गेल्यानंतर पहिला बोटीवरती जाणार, नंतर डंपरची कंपनी आहे, जे डंपर आहेत त्यांचं शूट करायचं आहे, ॲड करायचे त्या डंपरांची, त्यासाठी ड्रोन शूटसाठी चालू आहे मी आणि माझा भाऊ सागर. तर चला जातोय आता, तुम्हाला टाउनशिप येथे गेल्यावरतीच भेटू. ॲक्च्युली मागं मी गेलतो <laughs> उरणला, जो ड्रोन शूट होता तिथे प्रॉब्लेम झाला. ॲक्च्युली म्हणजे प्रॉब्लेम झाला नाही, पण आपल्याला माहीत नव्हतं, नेव्हीची एरिया होती, तर तिथे अलाउड नाही ड्रोन उडवणं. तर झालं, एवढा पण ड्रोन उडवला नाही, ते झालं सॉल्व. तर चला आता आपल्याला अटल सेतू येथे जायचं आहे, बघूया आता गेल्यावरती समजेल का पहिला शूट कसा कसा आहे, पहिला बोटीतून आहे की डायरेक्ट अटल सेतूवरती आहे. मस्तच मजा येणार आहे. फर्स्ट टाइम मी बघणार आहे अटल सेतू. चला तर जाऊया आपण कंटिन्यू उरण येथे. चिंच चिंच मस्तच चिंच खातोय. ज्यांना बोटीने सवय नाही ना त्यांनी चिंच वगैरे आंबट काहीतरी खाऊन जायचं, उलट्या येणार नाही. उरणचे रस्ते एक नंबर झालेत, ब्रिज वगैरे किती मस्त वाटतेत इकडे. आपण आपल्या लोकेशनला आलेलो आहे आता. इथे उरणचे इथे टाउनशिप गेट आहे, त्या गेटच्याच इथे समोर बोलवलंय. तर बघूया आता त्याची वाट बघतोय तो कधी येतोय आणि गाडी पण कुठे लावायची ते पार्किंगला ते बघूया, तो आल्यावरती समजेल. गाडी ते पार्किंग करू, नंतर मग पुढच्या लोकेशनला जाऊ आम्ही. तर चला त्याची वाट बघत बसतो आता, त्याला अजून 15-20 मिनिटे लागतील बोलतोय. ठीक आहे, तोपर्यंत बसूया आपण गाडीतच.
तो मित्रांनो, इकडे यार्डमध्ये आलोय आम्ही. आता इकडून बघूया कुठे जातोय ते. गाडी येते दुसरी न्यायला आम्हाला. चिरनेरच्या जवळ आलोय. इथून आता ह्या यार्डमधून दुसरीकडे जाणार आम्ही. हो मित्रांनो, JNPTच्या जवळच आलोय बघा आम्ही, न्हावाखाडीच्या इथून. JNPT किती जवळ दिसते. इकडे नवीन जेटी आहे, तर जेटीवरती आलोय. आणि फर्स्ट टाइम शिप बघा किती मोठी आहे, बापरे. हा हा, हे आता लोडिंग चालू आहे वाटतं, नाही अनलोडिंग चालू आहे. लोडिंग अनलोडिंग दोन्ही पण चालू आहे. मस्त, इथपासून ते एवढी मोठी शिप आहे. अनलोडिंग पण चालू आहे, लोडिंग पण चालू आहे, काय समजत नाही. हा इथं अनलोडिंग करतोय. तर मित्रांनो, तिकडे अटल सेतू आहे. आता बघूया, इकडे बोट लागली आपली, यामुळे बोटीमध्ये बसून जायचं आपण. चला, माझा भाऊ आहे जो सागर, तो गाडीमध्ये गेलाय अटल सेतूवरती आणि मी इकडे बोटीमध्ये आलोय. तिकडे जाऊन तो फोटोशूट करेल, मी इकडून माझा इकडून फोटोशूट करेन ब्रिजच्या. इकडून जायचं आहे. ए कुठं नाही येऊ, इकडे खाली येऊ ना. तो बोलतो इकडे. जेटीचं ॲक्च्युली काम चालू आहे अजून, नवीन जेटी बनवायला घेतले. हे बघा. चला, बोटीमध्ये बसून चाललो आता आम्ही शूटसाठी आतमध्ये. इकडे अटल सेतू ब्रिज, शेड बसलेत आणि इकडे ONGC आहे. आपल्याला तिकडे नाही जायचं आहे, आपल्याला इकडे जायचं आहे. मच्छी पण भरपूर आहे. JNPT एवढ्या जवळून पहिल्यांदाच बघतोय आणि एवढा मोठा शिप, बापरे. जॅवेलिन, नॉर्थर्न जॅवेलिन अनलोडिंग चालू आहे, अनलोडिंग.
या अशा शिपवरती आमचा मित्र असतात बाहेर देशात. काय बोलतोय तू?
आता आम्ही
तू बोटिंगमध्ये आले असशील ना इकडं? इकडचं आहे ना?
हो, भरपूर
हा, मच्छी वगैरे?
मच्छी पकडतो ना आम्ही. आमची तले आहेत ना चिरल्याला.
कुठे? चिरलेला, अच्छा.
त्याच्यातून पकडतो.
तर मित्रांनो, आम्ही तिघे चालू आहे इकडे बोटीवरती. मी, आदित्य आणि रमेश. आम्ही तिघे चालू आहे. बाकीचे ते ब्रिजवरून गेले, तर बाकीचे आहेत ते फोटोग्राफर आणि हे. तर बघूया आपण, लोकेशनला पोहोचलोय ऑलरेडी. ते आल्यानंतर आपण मग ड्रोन उडूया इकडे. मस्तच वाटतंय बोटीमध्ये.
आज ब्रिज आहे आमच्याच गावात होता.
खूप मोठा हा ना, हा, अटल सेतू आहे ना, तो चिरण्याच्या इथे, चिरलेच्या इथेच उतरलाय.
आमची जागा आहे तिथे.
जागा बहुतेक आपल्या गाववाल्यांचीच आहे. चला, एकदा फिशिंगला पण येऊ आपण बोटीमध्ये कोणत्या तरी मित्राच्या सोबत.
चालेल चालेल. त्यांना नंबर दिलास ना माझा?
जवळपास पोहोचतोय आम्ही अटल सेतू जवळ. आता इथं बोट इथं उभी करणार, नंतर मग आमचा जो कंटेनर आहे त्याला कॉल करून तिकडे बोलवणार ब्रिजवरून. मग त्याचा मग शूट घेणार, शूट आणि फोटो दोन्ही पण घेणार वरती जाऊन.
हा, बोला ना.
चला, फायनली आमची बोट थांबलेली आहे इथे अटल सेतूच्या इथे खाली. आता ट्रेलरची वाट बघूया आपण, किती वेळ लागतो त्याला यायला. ब्रिज बघा कसलाच हाईटला इथून, हाईट भरपूर आहे. सो मित्रांनो, ही इथे घारापुरी आहे.
ए, जायचं नाही आपल्याला अजून. भूक लागली, देऊ बघू.
नाही, आता मासे दिसतील ना आपल्याला.
चला मित्रांनो, आमचा आता फायनली इथला शूट झालेला आहे. आता दुसऱ्या लोकेशनला चाललो आहे आम्ही. आता आमचे जाईल इथे न्हावाखाडी इथे धक्क्यावरती, तिथं उतरून आम्ही परत तिथं यार्डमध्ये जाऊ, तिथून मग दुसरं लोकेशन फोटोशूटला आहे आणि अजून ड्रोन शूट आहे तिकडे, बघूया जाऊन. आता इथून किती वेळ लागतो जाण्यासाठी. पाण्यामध्ये असं वाटतं की आपण लवकर पोहोचू, पण ॲक्च्युली लांब असतो, अर्धा तास लागेल त्या जेटीवरती पोहोचण्यासाठी. चला, इथलं काम झालेलं आहे आमचा, मस्त ओके काम झालेलं आहे. पण हा शूट तुम्हाला दाखवणार नाही, दुसरा शूट तुम्हाला दाखव. इथं अलाउड नाही त्याच्यामुळे. चला, हा भाई आपला मस्त होडी चालवतोय. मच्छी पकडली आणि चिंबोऱ्या देत नाही. इंजिन बघा आतमध्ये.
गावाला ना वीजवाली नको, मोठी झाला म्हणजे बघ पाण्याची बॉटल. हे आता नाव्याला एक टोका.
हे बघा, इकडे शिप आहे. आता त्याच्या जवळ घ्यायला सांगितले बोट. बघूया कसा दिसतंय जवळून. पाणी बघा, एक ब्ल्यू पाणी, एक बघा, ही थोडी छोटी आहे, पण ही बाप रे बाप, फुल फुल मोठी आहे, फुल. मस्तच. आज काहीतरी आल्यासारखं मस्तच बघायला भेटलंय. हे बघा, ही आहे अशी JNPT आणि तो नांगर बघा किती मोठा आहे. जेव्हा मोठमोठ्या लाटा येतात तेव्हा काय रे भयानक वाटत असेल इथे येणार. चला, आम्ही आता आमच्या लोकेशनला आलो जेटीवरती. आमची होडी पार्किंगला लागते, पार्किंगला. चला.
स्लो स्लो चला, स्लो.
तो मित्रांनो, हा बघा, हा कंटेनर येतोय.
त्या ब्रिजच्या वरून उडव ना तू. आपण लेफ्ट साईडच्या सिग्नलवर जाऊ.
या कंटेनरचा प्रिवेडिंग आहे. आपला लोकेशन आता हा बेलापूर इथे होता, तर इथे मस्त. हे पण साहेब पण खुश झालेत. चला जाऊया आपण जेवायला आता. चला तर मित्रांनो, आपण आता इकडे जेवण्यासाठी थांबलोय निमंत्रणमध्ये. आता इथून जेवून परत आपण शूटला यार्डमध्ये कुठेतरी जाऊया.
मांग ली है, मैं मंदिर भी जाके आ गया हूँ, मैंने व्रत भी रख लिया है, मेरा सब हो गया है।
आईच्या गावात झाडा लावली म्हणजे वाटवला.
हाँ.
तो भूल ही गया पारस.
हैं? क्या भूल गया मैं?
हाथ में तूने ओम या क्रॉस बनाया या डब्बर, तेरे जैसे बच्चे फेल होते हैं. आइए ना तेरी चोपड़े, अभी तेरा विभीषण लेते.
मम्मी के तानों से आराम मिले ना, पर 104.8 इश्क एफएम पे मिलेगा सुकून भरा म्युझिक बॅक टू बॅक.
आला का रे?
आलाय.
104.8 Ishq FM. Do the Ishq, baby. Ishq. चाहे तुम कुछ ना कहो. 104.8 Ishq FM. Do the Ishq, baby. Ishq.
आला का? आजा.
आता काय करताय? बस.
सरळ.
हा.
एक शूट घ्यायचा आहे. उडवलेला आहे ना आपला?
उडवलेला आहे.
इथून घे ब्रिजची इथून.
नुसताच काही कामाचा नाही ना, सगळा कचरा दिसतोय.
कचरा दिसतोय.
त्या शूट बस झाले.
आता उडवलं तर ऑलरेडी आहे ना.
बोलो परत आपला.
तर मित्रांनो, आजचा दिवस एक नंबर गेला आमचा. ज्या ड्रोन शूटसाठी आलतो, तर ज्यांनी बोलवलं ते तर खुश झालेच, पण जे साहेब होते मेन, त्यांना तर एवढा आवडला ना, भरपूर आवडला. तर चला मित्रांनो, असे आपल्या शूट होतच राहतील. मस्तच मजा आली, काम करायला पण मजा आली. ॲक्च्युली माझी इच्छा होती की अटल सेतूवरती जायचा, पण मी नाही जाऊ शकलो. हा एकटाच गेलता. मी ॲक्च्युली खाली अटल सेतू ब्रिजच्या खाली होतो बोटीमध्ये आणि हा गाडीमध्ये होता, त्याच्यामुळे मी नाही जाऊ शकलो. बघूया, अटल सेतूला जाऊया नेक्स्ट टाइम कधीतरी. पण आजचा दिवस मस्त गेलाय, शूट पण मस्त झालाय, क्लायंट पण खुश झालाय. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल मी कसं शूट केलंय, काय कसं काय ड्रोन केलं ते. तर चला, ही व्हिडिओ इथेच थांबवतो आणि थोडा अजून सपोर्ट करा आपल्या व्हिडिओला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, थोडं कमेंट पण करत जा मित्रांनो, बरं वाटतंय जरा व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ करायला पण आता थोडी मजा येत चालली, कारण की चाललंय, चांगलं चाललंय आपला. चला तर व्हिडिओ थांबवतो आता, मी गाडी चालवतोय.
नेक्स्ट टाइम.
तर नेक्स्ट टाइम भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.